yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक एक august सुरू झालेल्या महसूल पंधरवाड्याचा समारोप पंधरा august गुरुवार रोजी दुपारी दोन वाजता झाला. या संपूर्ण महसूल पंधरवाड्यात विविध उपक्रम आणि विविध कार्यक्रम राबवण्यात आले होते. तसेच वर्षभर महसूल विभागात काम करत असताना उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची निवड करून मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गुणगौरव देखील या ठिकाणी करण्यात आला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या सहभागाने एक august ते पंधरा august दरम्यान महसूल पंधरवाडा साजरा करण्यात आला. या पंधरवाड्यामध्ये विविध कार्यक्रम आणि विविध उपक्रम महसूल विभागाने राबवले. दरम्यान या महसूल पंधरवाड्याचा समारोप पंधरा august गुरुवार रोजी झाला. या समारोप कार्यक्रमामध्ये माजी आमदार रमेशदादा चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्षभर चांगले काम करणारे नायब तहसीलदार, निवासी नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, महसूल सहाय्यक, शिपाई ऑपरेटर, तलाठी, कोतवाल यांचा गुणगौरव देखील करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये माजी आमदार रमेशदादा चौधरी, तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह विविध मान्यवरांच्या हस्ते निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांनी वर्षभरात उत्कृष्ट कार्य केले म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच उत्कृष्ट मंडळ हे sakali भागाची निवड करून मंडळ अधिकारी सचिन जगताप आणि तलाठी मिलिंद कुरकुरे यांना सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे faijpurचे मंडळ अधिकारी एम एच तडवी यांची उत्कृष्ट मंडळ अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. महसूल सहाय्यक यांनी उत्कृष्ट कार्य केलं म्हणून सुयोग पाटील यांचा सन्मान करण्यात आला. कोतवालमध्ये शिरसाळ सजेचे कोतवाल समीर तडवी तसेच कोसगाव सजेच्या कोतवाल सपना सोनवणे यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे उत्कृष्ट तलाठी म्हणून शिरसाळ तलाठी कीर्ती कदम यांची निवड करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. तर संजय गांधी निराधार योजनेचे ऑपरेटर भूषण सोनार यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे शिपाई म्हणून उत्कृष्ट काम करणाऱ्या इनुस खान यांचा सत्कार करण्यात आला. तर उत्कृष्ट वाहन चालक म्हणून तहसीलदारांचे वाहन चालक अरविंद बोरसे यांना देखील सन्मानित करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
महसूल सहाय्यक सुयोग पाटील. अव्वल कारकून निशा चव्हाण. तलाठी कीर्ती कदम.
अ, जे काही ई चाव ई चावडी फेरफार आणि प्रशिक्षण नेहमी आपल्या तालुक्यालाच नाही, जिल्ह्याला नाही, तर महाराष्ट्रभर ते सर्व तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना देत असतात. तर मंडळ अधिकारी sakali सचिन जगताप आणि त्यांचा तंबू.
साखळीतले सगळे या. नाही ना.
आणि यानंतर आपल्या आदरणीय मॅडमच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील जी काही सर्व विषय तहसील अंतर्गत येतात किंवा इतर विभागाचे असतात, परंतु तहसील एक प्रशासकीय प्रमुख म्हणून आदरणीय मॅडम यामध्ये प्रशासकीय कामकाज पाहत असताना आपल्या तालुक्याचे निवासी नायब तहसीलदार हे त्या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन करत असतात. आणि हे सर्व जे आतापर्यंत जे पुरस्कार आपण दिलेले आहेत या सगळ्या जे कार्यक्रम आहे याचं योग्य नियोजन करून त्या सर्वांना मदत करणे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन मॅडमच्या मार्गदर्शनाखाली ते काम उत्कृष्टपणे पार पडत असतात. असे आपल्या तालुक्याचे निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांना उत्कृष्ट नायब तहसीलदाराचा पुरस्कार माननीय आदरणीय मॅडम यांनी त्यांच्या हस्ते द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. संतोष विनाश.